नमस्कार, Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इकडे पडलेलं आहे घाण, हे उचलतोय आपण शेण. म्हणलं पटापटा कार्यक्रम आटपून घ्या, थोडंसं पाणी भरून घेऊ, घंटा घंटा बी भरत राहिलं आपलं काही होतं. मोठं मोठं किती केलं तरी कोणालाच काही त्याची चिंता नाही किंवा त्याचं काही घेणं देणं नाही आहे. कोठा आपला संपूर्ण साधा सिंपल आहे, त्याच्यामध्ये काही असं नवीन विशेष नाही आहे. आता टिक धन्नूच राहिली, धन्नूला कोणी सोबती बी नाही. आणि नवीन वर्ष येतं आहे, म्हणलं नवीन वर्षामध्ये काहीतरी नवीन सुरुवात करायची, काहीतरी संकल्प घेण्याचा, संकल्प घेऊन काम करायचं माणसं. मातीतली शेण आता खूप कमी निघायला लागलं. आणि आबाळामुळे काय होतं, गोचिडाचं प्रमाण पुन्हा वाढतंच. जर पावड्यानंच उचलू आपण.
हे आमची छोटी फॅमिली आणि छोटी फॅमिलीमध्ये यांचा कार्यक्रम चालूच राहतो. बाबा किती टोपले ठेवावं लागते ना सध्या हा. चला, सगळी छोटी फॅमिली आहे, इकडे मोठी फॅमिली राहते. तर 2025 लवकरच येत आहे. आपण गोठा साधा सिंपलच ठेवलेला आहे, जास्त भारी ठेवलेला नाही. मातीचं कसं राहतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये जे गाय बैल मुतल्यानंतर ते जिरून जातं. कोठ्यामध्ये कसं होतं, मुतल्यानंतर ते जिरत नाही झाला. चला शॉर्ट व्हिडिओला आता पुन्हा रीच कमी भेटते म्हणलं चला लाईव्हवर येऊ आपले सगळे. म्हणून त्याला मस्ती होती, त्याला काय करणार, मस्ती आली की ते आपोआप कार्यक्रम करायला सुरुवात होतात. त्याला एक दिवस झलक दाखवणार आपण बाजी पलटती आणि पलटत्या बाजीमध्ये आपण नक्की त्याला गुरमी दाखवणार आहे. बाजी पलटायला टाईम लागणार नाही, कारण एकच बाजू कधीच राहिली नाही, कधीतरी दुसरी बाजू ती येतेच. निसर्गाचा नियम आहे आणि तो सतत राहणार तसंच, त्याच्यात काही हरकत नाही आहे. पाण्याचं वातावरण झालेलं आहे, पूर्णपणे पाणीच येतो का काय असं वाटतं. पण कसं वाटतंय बॅक कॅमेरा हे मक्का आपण पुरी झाकून ठेवली बा, मक्का पुरी झाकून ठेवली. म्हणलं बाबा नको पुन्हा कार्यक्रम व्हायला.
लाईनीची वाट पाहतोय. कणस आणि मक्का आता एकदम शानदार झालेले, मस्त कणस लागले आता, एकदम टाकाटकमध्ये कणस आहे. सूर्य पण पाकासा दिसतो. आता तुम्हाला सगळं वातावरण फिरवून दाखवतो मी माझ्याकडून. चला, उखाडा पण लय मोठा झाला आपला आता, चांगल्याच प्रकारे वाढलेला आहे. आणि शेणखत, सेंद्रिय खतावर आपण जास्त भर दिला पाहिजे. नवीन वर्षाचं एक नवीन चॅनलची सुरुवात पण करणार आहे, नवीन जोमामध्ये करणार आहे. कारण माशीसुद्धा चांगल्या शरीरावर बसत नसते, खरीप शरीरावर बसत असते. जिथे आपल्याला जखम झाली तिथेच माशी बसत असते. चांगल्या शरीरावर बसण्याची तिची जाणत नाही आहे, तिची अवकात नाही आहे. तशीच आपल्या शरीरावर काही अशा घाणेरड्या माशा बसत्या. चला, नक्की त्यांना पण आपण चांगलंच चांगलं हे देऊ. धन्नू एकटीच आहे. धन्नूला आता करमत पण नाही आहे. मुळात काय झालं माहिती आहे का, आपली पळपळ व्हायची आणि मुक्क जनावर बोलायचं नाही, जनावर काही बोलत नाही ना, त्यामुळे त्याची अवकाळा होऊ नये, त्याची वेळप्रसंगी हे होऊ नये म्हणून त्याच्यासाठी आपल्याला हे करायचं होतं. त्यामुळे आपण जास्त हे केलं नाही. आता धन्नू एकच राहिली आणि एका धन्नूमुळे आपल्याला बरंच काही वेगळं काही दाखवायचं नाही आहे. म्हणजे कसं राहतं, गाडी पुसतो तसं गाईचंही राहतं आणि त्यांची सेवा करणंसुद्धा चांगली गोष्ट आहे, अशी चुकीची गोष्ट नाही आहे. तिला सकाळी चारा टाकून दिला ना. लाईक करा, कमेंट पण करा. लाईक लय चोरून करते. हा दात्री आहे, ह्याच्यातून काय होतं माहिती का, छान असं.
गोचिड लय झाले तिला. चला घंटाभर भरून घेऊ तेवढंच, आपलाच फायदा आहे, सुरू राहील. कसे आहेत लाईक कमेंट करा. सकाळची सकाळची वातावरण चंगाट राहतो एकदा. आता गावाकडे वाळायला सुरुवात होईल, म्हणजे डोंगर डांगर रान हे अनेक प्रकारे वाळून गेले आता. आणि वाळलेलं असल्यामुळे तर आता चांगलं करमत नाही बा इकडे, पण भकास भकास वाटतं. नाही तर पावसाळा जर चालू झाला तर आपल्याला आणखीन आनंद वाटतो आणि मस्त वाटायला सुरुवात होते. आता कोणतीही गोष्ट अशी असते प्राणीमध्ये कसं राहतं, काही त्यांचं नुकसान झालं तर ते कोणाकडे तक्रार करत नाही किंवा ते कोणाला सांगत नाही किंवा ते कुठे असं याच्यात जात नाही. माणूसच असा एकमेव व्यक्ती आहे की तो प्रत्येक ठिकाणी जातो, माझं नुकसान झालं, माझं हे झालं, माझं ते झालं, असं प्रत्येक गोष्ट सांगत असतो. बाकी कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही पहा नुकसान होत नाही. आता एवढे फिल्म इंडस्ट्री असेल, पुन्हा मोठाले उद्योगपती असेल, यांचं पण भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यांनाही मोठ्या मोठ्या गोष्टीला सामना करावा लागतो, परंतु ते अशा कोणत्याच गोष्टीमध्ये खचून जात नाही. खचून गेल्यानंतर पुन्हा उभं राहत नाही बा, असं काहीच नाही आहे. ते सुद्धा चांगल्या जोमात आणि चांगल्या प्रतीक्षेमधून उभे राहतात आणि दाखवतात की पडल्यानंतर चला अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, चांगल्या चांगल्या दिग्गजांचे तुम्ही स्टोरी पाहू शकतात. कनेक्शन तुटून तर नवीन आपलं चालू होतं. नवीन वर्षामध्ये काय करायचं काय नाही करायचं. हाच वर्ष मागच्या वर्षीसारखा निघून गेला तर मग पुन्हा काय होणार, पुन्हा नवीन वर्ष येतोय. अरे काहीतरी आपल्याला संकल्प करायचा आहे, काहीतरी आपल्याला सुद्धा नवीन जीवनामध्ये घडवायचं आहे. माणूस लाईफस्टाईल जीवनामध्ये हा खूप आजची पिढी ही संयमी नाही. कारण कसं राहतं माहिती आहे का, माझे बरेच मित्र म्हणतात की बाबा आम्ही कंपनी जॉईनिंग करतो आहे, जो काम करतो त्याला सगळं अनुभव येतो, जो काहीच करत नाही त्याला कायचा अनुभव येऊ शकतो, कायच नाही.
असा दृष्टिकोन आहे. म्हणून म्हणतो की बाबा नवीन वर्षापासून काहीतरी सुरुवात करायला पाहिजे. नवीन तंत्रज्ञान काय विकतं याचा जाणीव घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला काय कमीत कमी जास्त शिकवता येईल आणि त्याचं जास्तीत जास्त वावरेज काढता येईल आणि ते मार्केट. आणि आज पुन्हा चांगल्याच प्रकारे आभाळ आलं, त्यामुळे जास्तच परिणाम होतोय. अनेक संकल्प आपण नवीन वर्षाचे करू शकतात, अनेक संकल्प आपण देऊ शकतात. कारण प्रत्येक दिवस उगवतो तो सारखाच जातो म्हणल्यानंतर आपल्याला काहीतरी बदल करायचा आहे. अरे बाबा दिवस येणार तो तो कोणासाठीही थांबणार नाही आहे, तो कोणासाठीही वेळ देणार नाही आहे. आपल्यालाच आपल्याकडून बदल करावा लागतो, आपल्यालाच याच्यामध्ये चित्र बदलवावं लागतं. जर एखादा TVचं चॅनल आहे आणि ते जर त्याच्यावर चालू असेल त्याच्या सतत तेच पिक्चर दिसणार नाही, वेगवेगळे दिसणार आहे. पण चॅनल जर बदलायचं असेल तर आपल्याला रिमोट घेऊन हातातून ते रिमोट बदलावं लागेल. म्हणून म्हणतो की आपण सुद्धा आपलं चॅनलचं विशिष्ट बदलणार आहे, तुझं तसं आहे. परंतु प्रत्येकानं आपलं एक संधी प्रत्येक ठिकाणी क्षेत्रामध्ये दिली, कंपनी या क्षेत्रामध्ये सुद्धा दिली, पण नामुष्की लोक आजही शेतीला नाकारत आहे. आपण पुन्हा स्वीकार केलेला आहे आणि म्हणलं शेतीच आपण करणार आहोत, त्याच्यात काही विशेष नाही आहे. शेतीच आपण करणार आहोत. मोत्यासारखे दाणे आहे. काही लोक मला म्हणे येड्या बाबळीची लाकडं काय काम येतात, चांगलं झालं, मेहनत लागते वाढवण्यासाठी. हे जग असं झालेलं आहे आता, खराब पाण्यापासून खराब पाणी त्याला पिण्याच्या पाणी योग्य बनवतं आहे. तर मग ती येड्या बाबळीचं झाड आहे, त्या येड्याला त्या ठिकाणी लावू शकतो. जसे खिल्लार बैल असतात ना, खिल्लार बैल, त्या खिल्लार बैलांना मान आणि सन्मान जास्त असतो, कारण ते मानकरी असतात, मानाचे असतात. आणि जे रेडे राहतात ना ते कितीही काम करतात, पण रेड्यामध्ये आणि खिल्लार बैलामध्ये खूप मोठं अंतर आहे. त्यांच्या ताकदीचं बी अंतर आहे, काम करण्याचं बी अंतर आहे, सगळ्याच गोष्टीचं अंतर आहे. इतकं सहज एकमेकांचं हे होऊ शकत नाही, माहिती आहे का. म्हणून येड्या लोक असो किंवा येड्या बाबळे असो, याच्यामध्ये सुद्धा खूप मोठाले अंतर आहे. आता 7:45 झाले तरी लाईन आली नाही, 7:47 झाले अजून लाईन आली नाही.
जे जे पतलं झाड आहे ना त्याला दोन दोन कणसं आलेले. पहा, दोन कणसं, एक झाड दोन कणसं, हम एक हमारे दो असे. तर किती केव्हाच बोलतोय, एक मिनटं झाला का? कॅमेऱ्यावर घाण लागलेली आहे. माझं काय आलं माहिती आहे का, तोंड आहे ना कोरडं पडू राहिलं. बोलायला गेलं का असं कोरडं पडतंय, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय आणि जास्त बोलता नाही येते मला. असं प्रॉब्लेम तर काही समजला नाही, इझी प्रॉब्लेम काय आहे काय नाही. मला वाटलं लाईनीचा आवाज आला का नाही, लाईन आली नाही, तेरी मेरी चालू आहे. तर चला बाहेरचा व्ह्यू दाखवतो ना बाबा तुम्हाला. ही शीट इतकं वल्ल आलं, कोणी म्हणून मक्काला खूप पाणी देतोय आपण. कॉबी ओके, लाईनच नाही आली. हा पण पाहिजे, केळी लावली होती मागच्या वर्षीची, या वर्षी मस्त चणचणीत आहे. ही चिंच आहे, पिवंदी आंबा आहे, कलमी आंबा, पिवंदी आंबा सेम टू सेम. फेरफटका म्हणजे कसा पहा, आता यामध्ये जायचा रस्ता आहे. इकडे हादरकीमधली मक्का आहे, इकडे याच्यामधली मक्का आहे. काय म्हणतो त्याला, कंस जितके बाहेर मक्का आहे ना तितके मस्त कंस लागलेले आहे, जबरदस्त कंस आहे. पण तो वरती जातो. हे पहा मित्रांनो, आपलं कांदा, लसण, कोथिंबीर, इकडे घास, इकडे राजगिरा. आपलं ना सगळं छोटं छोटं म्हणजे आपण घर खाण्यासाठी योग्य आणि चांगल्या पद्धतीचं कार्यक्रम करतो. एक मिनिट. ही नवीन टाकलेली मक्का, ही मक्का आहे ना मस्त झाली आता पुन्हा. बेदर्दी बालमा तुझको. मग मामा आली लाईन आला, कधी कधी 8ला येते, कधी कधी 9ला येते. काही नाही, मग ठेको ठेको राहील तेच भरवलं आता, जे ठिबकनं भरलं ते भरलं. मला हे जोडणं होतं, लगत पण टाकलं होतं मी तिकडे आता. <laughs> ये ना मला जोडणं होतं, लगत पण टाकलं, आता कसं जोडा बाबाला जोडणं म्हणजे त्याला हे टाकणे आपल्याला ते आपलं आट्याचा कॉक, आट्याचा बूथ जागीच कंद पडून वाटतं त्याला आता.
आंबा लय भारी बरा. <laughs> बकऱ्यानं खाल्ल्यावर बी आला असतो. <laughs> मोठं लय पुन्हा आली वाटतं लाईन. तुमचा आवाज आला इकडे. <laughs> काल पाटलानं का पाणीवर लावलं, काल तर भाग चालू ठेवला. मार पाणी गेलं की कुठे वळात आपल्या कधी झाला असतं तो. हो, एक रस्ता बघ एका साईडचा पुरा वल्ला आला मायला म्हणलं आपण किती वाचवतो. आणि ते आता ते काय होईल त्याच्यातून कधी अवजड वाहन केलं की ते खोल होऊन जाईन, इकडून पुन्हा वर होऊन जाईन, असं असं होऊन जाईन ते.
असं का?
पाणी खायला लागले कानाकडे.
हा, नाही रे बाबा.
अन्नात येईल नाही अजून.
सांगितलं त्याला मी लाटला चालू करून नाही
खालची चालू आहे की चालू आहे?
नाही लावले चालेल 2 घंटे सकाळी चांगलं पाणी मारती.
हो का?
त्याला बाजारला जाणार 2 घंटे भरती त्याला. तो पडेल की पाणी काही तो पाणी भेटत नाही का तुझं?
कोणतं? एखाद्या दिवस भेटेन ना, काहून नाही भेटणार?
ते बोलावंच तर
आता तर नाही भाऊ, पुढे भेटेन एखाद्या दिवस. कसं आहे ती आता 3 दिवस त्याचीच पाळी चालू आहे.
बोला.
3 दिवस त्याचंच चालू राहीन आता. मी 3 दिवस भरलं, 4 दिवस भरलं, त्याला म्हणलं तू ती 4 दिवस भर भाऊ मग.
ते बालू लावा पडला.
आणि ते मग ते म्हण हा पहिले पाणी भरूच तर, नाही तर मग मागं म्हणलं असतं ना रा मग एखादं दिलं असतं.
तर पहिले पाणी फिरवच तर.
पण मग काय भानगड झाली आता 4 दिवस त्याच्याकडे, आता त्यालाच म्हणणं पडत. आता त्याला म्हणलं भाऊ सकाळी सकाळी, ते म्हणे भाऊ घंटाभर भर म्हणे. त्याला घंटाभर तर घंटाभर भाऊ, मग काय लगे.
नाही काही नाही, ते बालू लावून घेतील गाडी.
अरे तेच म्हणलं आणायला माहिती जागीच काढेल ती पडेलच राहते, हिरकण पडेलच. पातळी गेली आपली बी बरीच खाली आता. पातळी बी चांगली खाली झाली आपली.
काय दुःख झाला.
उपसा आला लगीचा. आणि मग आमची खालची नाही उपसली अजून, एक एक उपसली आमची पाटाला खेटून.
फेब्रुवारी उपशी होईल.
ते बरोबर का
जानेवारी फेब्रुवारी उपशी होईल तुझी.
आपली बी
जानेवारीच्या शेवट शेवट.
मग
ते आले आता याला की टेन्शन नाही.
मग ना मग आपलं
तुला नाही काय वाटे पाणी.
त्याचं बी नाही होत, त्याचं जरा गावची तर.
ते काही नाही, मग येऊन एक महिन्यावर.
हां खालची नाही उपासणार ना तुमची यंदा खालची?
महिना. कोणती नाही खाल्ली नाही आमच्या भरली किती आम्हाला.
हां
एक हरभरले एक पाणी जरी झाला, पाणी जर पाणी जमलं की पाणी पडलाच भरायचं काम नाही आम्हाला.
पुढेच नाही मग.
<laughs> मग काय आणणार तर भरणे, दुसरं काय भरणे आम्हाला.
आणि ते तेवढं काय ठेवलं मग तेवढं टाकून द्यायचं असतं ना.
नाही ते आता हिरीत जर काम झालं तर मग ते लागायला थोडं जागा यायला त्याला.
गीतवाचं गाचवाचं काय तेवढं घेऊन गेला असतं ना. हो, असं आहे आता पाणी आहे ना तुमचंही भर पुन्हा हे विहीर पुढे भविष्यात आपण बी दिलं असतं एक दोन पाणी काय पडेल.
काम चालू काम चालू कर नाही लगत.
आता चालू करू का? करा म्हणा मग, नाही तर मग आपल्याला त्यांना म्हणलं ते सौर ऊर्जाचं भरून द्या, चालू आहे ते आता.
भरलेली लागते.
हा तेच लफडा आला ना राव. मी म्हणलं ते लोकसेवाल्याला नाही म्हणते ते.
ते काय म्हणे तुमच्या वडिला तुमच्या नावावर कोटेशन भेटलं म्हणे, मग ते डिवाईड करा म्हणे, पुन्हा पुन्हा ही विहीर तुमच्या नावावर करा म्हणे. <laughs> तुम्हाला सौर ऊर्जा 5 3चा पंप देऊ राहिले आपल्याला. आणि ते म्हणे स्कीम बंद नाही होत म्हणे, ज्याला मागेन त्याला सौर ऊर्जा चालूच राहील म्हणे. <laughs> हां हां, चला भेटू पुन्हा.